नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News Expressमध्ये आपलं स्वागत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सिद्ध रामेश्वराच्या यात्रेची तयारी सुरू असताना मानाच्या 2 नंबर नंदी ध्वजाची विधिवत पूजेची परंपरा तिसऱ्या पिढीत ही श्री विश्वनाथ कांबळे मालक, श्री एडी श्रावण कांबळे मालक यांनी आजही उत्साही भक्तिमय वातावरणात सोलापूरमध्ये सोलापूरचे आमदार देवेंद्रदादा कोटे, शिवा पाटील, विश्वास अग्रवाल, सागरवाले, रांजण कामत, श्री शैल्यवर्धा, भाऊसाहेब कदम, श्रीकांत शेंडे, लिंगाप्पा मासळी, सुदेश बाबुळगावकर, आकाश चनपुरे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत स्वगृही पार पडला. यावेळी हर बोलो हर श्री शिवयोगी सिद्ध रामेश्वर महाराज की जय या गजराने परिसर भक्तिमय झाला होता. पूजेनंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते. ही बातमी वृत्तसंकलन केली आहे All India Crime News Expressचे महाराष्ट्र प्रतिनिधी अंकुश कदम यांनी.